नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
राज्यात दहावीचा निकाल जाहीर. शहर भाजपतर्फे मोफत ऑनलाईन निकालांचे वाटप. राज्यासह पुणे जिल्ह्यातही पावसाची दमदार हजेरी. तापमानात कमालीची घट. मान्सूनच्या सुरुवातीलाच रस्त्यावर पाणीच पाणी, नागरिकांची होते गैरसोय.
आता बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला, ज्यात पुणे जिल्ह्याचा 91.95% निकाल लागलाय. दुपारी 1 वाजता ऑनलाईन हा निकाल शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आला. ही निकालाची ऑनलाईन प्रिंट विद्यार्थ्यांना तात्काळ व विनाशुल्क देण्याचा उपक्रम शहर भाजपतर्फे राबवण्यात आला. अपेक्स कम्प्युटर येथे निकालाची प्रत मोफत देण्यात आली. यावेळी तिथे आलेल्या विद्यार्थ्यांनी निकालावर आनंद व्यक्त करत भविष्याच्या वाटचालीवर आपल्या भूमिका मांडल्या. अनेक दिवसांपासून विद्यार्थी वाट बघत होते, तो दहावीचा निकाल आज जाहीर झाला. सध्या आपल्यासोबत शहरातील काही विद्यार्थी आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगशील, तुला आता दहावीला किती टक्के पडले
मला 79 पडले.
आणि आता कसं वाटतं 79 टक्के पडले
बरं वाटते तरी पण प्रमाणापेक्षा कमी पडले, म्हणजे इच्छेपेक्षा कमी पडले माझ्या.
आणि पुढे काय करणार आहेस?
पुढं MBBS करायचं आहे.
MBBS करणार, तर त्यासाठी नक्कीच शुभेच्छा.
हां.
तू काय सांगशील, किती टक्के पडलेस तुला?
मला 91%.
91% पडले, फारच छान, 91% पडलेत. तर काय भविष्यात काय करणार आहेस तू?
Civil engineering.
Civil engineering करणार.
हो.
आणि हे यश कसं मिळालं, कुठले क्लासेस लावले होते, कशा पद्धतीने,
क्लास आणि सेल्फ स्टडी सर्वच, म्हणजे सगळ्यांचंच आहे.
किती टक्के पडले?
70.
70 टक्के.
हो.
फारच छान टक्के पडले. तर पुढचं काय, भविष्यात काय करणार आहेस?
पुढे कॉलेज करायचं आणि पुढं आपलं जे होईल ते कॉलेज. हो.
तर काय सांगशील, हे यश कशा पद्धतीने मिळालं?
हे यश म्हणजे क्लासेस वगैरे काही लावले नव्हते, परंतु माझ्या मेहनतीनं पडले. भरपूर अभ्यास करून, घरचं सर्व काम बीम आवरून, मम्मीला मदत करून हे यश मिळालं आलेलं आहे. त्यामुळं मला समाधान आहे एवढं यश मिळाल्यामुळं.
हा जो तुम्ही आता उपक्रम राबवला आहे दहावीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन जो रिझल्ट दिसतो तो मोफत वाटण्याचा, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
खरं सांगायचं झालं तर आजच्या काळामध्ये सर्वांकडं मोबाईल आहे, पण दहावीच्या मुलांना प्रिंटआउट काढावं लागतात. प्रिंटआउटला बाहेर 10 रुपये चार्जेस असतात. तर प्रत्येक विद्यार्थ्यांकडं 10 रुपये देण्याची क्षमता आहे, पण तरीसुद्धा आम्ही त्यातल्या त्यात त्यांना कुठल्याही प्रकारचं शुल्क न देता मोफत या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून प्रत्येकाने ते प्रिंटआउट काढून त्याचा लाभ घ्यावा. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शक्यतो त्याचा जास्तीत जास्त लाभ व्हावा असा आमचा प्रयत्न आहे. आणि दहावीचे विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की त्यांनी चांगले मार्क पाडून या ठिकाणी भविष्यकाळामध्ये चांगल्या पदवीवर तुम्ही जावं आणि हेच आमच्या भारतीय जनता पार्टीकडून शुभेच्छा राहतील.
सर्वात प्रथम दहावीचा जो रिझल्ट लागला आहे त्यात पास झालेल्या विद्यार्थ्यांचं मनापासून आभार किंवा त्यांना बेस्ट ऑफ लक असं म्हणता येईल किंवा शुभेच्छाही देता येईल त्यांना. तसंच या दहावीच्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी ज्यांना आपण असं म्हणूयात की पास झालेले नाही आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारे म्हणजे मनात कुठलीही भीती न ठेवता पुढे आता परत एक्झाम आहे जुलैमध्ये तर त्याला फेस करावं. तसंच यावेळेला आम्ही विद्यार्थ्यांना मोफत रिझल्ट देण्याची थोडीशी सोय करून दिली होती. तसे गेले 5 वर्ष आम्ही रिझल्ट्स विद्यार्थ्यांना मोफतच देत आहोत, पण यावर्षी थोडी जास्तच मदत आम्हाला भाजपाकडनं पण झालेली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला इथे येऊन स्वतःचे पेपर्स म्हणा किंवा इंटरनेटची फॅसिलिटी म्हणा या संदर्भात बरीचशी हेल्प केलेली आहे. त्यामुळे आज आपल्याकडे रिझल्ट पाहण्यासाठी भरपूर विद्यार्थ्यांची गर्दी झालेली आहे.
जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस देशभर सक्रिय होईल असा वेधशाळेचा अंदाज यावर्षी खरा ठरला. पुण्यासह तालुक्यात दणक्यात पावसाला सुरुवात झाली. गेले 4 महिन्याचा उन्हाचा दाह कमी झाला असून तापमानातही लाक्षणिक घट पाहायला मिळाली. योग्य वेळी पावसाला सुरुवात झाल्याने राज्यातील बळीराजा सुखावला असून पेरणीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा समाधानकारक पावसाची शक्यताही व्यक्त होते.
आमचा पाऊस जे आहे आपण जे मोजतो ते पावसाळ्याचे दिवस जे आहेत आपले ते 1 जून ते 30 ऑक्टोबरपर्यंत ते आपण मोजतो. आणि मागच्या वर्षी 530.60 एवढं पाऊस झाला मागच्या वर्षी. जून महिना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत 61.8 mm पाऊस झाला आहे. तापमान बघा, उन्हाळ्यात जे मॅक्झिमम जे गेलं आहे आपलं ते 42.5 एवढं टेम्परेचर गेलं होतं, पण आत्ता साधारण 34-35पर्यंत आहे तापमान आपलं. म्हणजे तापमानमध्ये तर ॲटोमॅटिक घट होतीच, पाऊस सुरू झाला की ॲटोमॅटिक घट होणार आहे आणि अजून अजून कमी होईल तापमान जे आहे ना, अजून कमी होईल. आणि तसं स्टार्ट जर बघितलं तर पाऊस चांगलाच वाटतो, समाधानकारक आणि चांगलाच आहे.
मुंबई पाठोपाठच पावसाने पुणे जिल्ह्यात हजेरी लावलेली आहे. आता आपण उभे आहोत शिरूर शहरामध्ये. शिरूर शहरामध्ये सकाळी 11:30 नंतर पावसाला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे वातावरणातही मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झालेला आहे. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये एका प्रकारचं समाधान व्यक्त होत आहे. कॅमेरा नचिकेत सोबत सुरेश कडेले, SANVAD LIVE TV, Shirur.
जून महिना सुरू झाला तसा यंदा पावसानेही दमदार हजेरी लावली, परंतु पावसाळ्यातील रस्त्यावर साठणाऱ्या पाण्याची समस्याही पावसाबरोबरच सुरू झाली. शहरात अनेक ठिकाणी तसेच बाबूराव नगरमध्ये रस्त्याला अक्षरशः तळ्याचं स्वरूप प्राप्त झाले. पाहुयात रस्त्यांची ही बिकट अवस्था.
राज्यातील वेधशाळेनं केलेलं भाकीत खरं ठरत यंदा पाऊस वेळेवर दाखल झाला. जिल्ह्यासह तालुक्यातही पावसाची धुवाधार एंट्री झाली. पहिल्या पावसाने आल्हाददायक गारवा आणला, तशा अनेक समस्याही आणल्या. शहरातील रस्त्यांवरील खड्डे पहिल्याच पावसाने तुडुंब भरले आणि रस्ता पाण्याखाली गेला. शहरातील मध्यवर्ती रस्ता बाबुराव नगरमधील जवळपास सर्वच रस्ते पावसानं प्रभावित झाले. प्रशासनाने पावसाळ्याआधी कसलंच नियोजन न केल्याचा परिणाम यातून दिसून येतोय. पावसाळा आत्ताच सुरू झाल्याने पुढील 4 महिने याचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी आता तरी प्रशासनाने खबरदारीची पावलं उचलावीत अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे.
जाण्या येण्यासाठी इथून रोज त्रास होतो नागरिकांना. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मच्छर फार होतात आहेत मॅडम. पाणी 15 दिवस तसून तसंच राहतं, त्याला काही जाण्यासाठी मार्ग नाही आहे. आता प्रशासनाने याची काळजी घेतली पाहिजे, याच्या पलीकडे काही सांगू शकत नाही आपण. प्रशासन किती काळजी घेते त्याच्यावर अवलंबून येतं मॅडम.
बाबुराव नगरमध्ये आपण रस्त्याची आणि पाणी साठण्याची जी अवस्था पाहिली तीच अवस्था सध्या इथे पाहायला मिळते. शिरूर शहरातला हा मध्यवर्ती रस्ता आहे, मात्र पहिल्याच पावसाने निम्मा रस्ता पाण्याने व्यापून गेलाय, त्यामुळे वाहतूक एकतर्फीच पाहायला मिळते. हा मध्यवर्ती रस्ता असल्यामुळे पाणी साठल्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात त्रास होतो. बस गाड्या, अनेक प्रकारच्या मोठे मोठे जड वाहनांची वाहतूक इथे होते, त्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात त्रास पाहायला मिळतो.
इथं रस्त्यावर खूप चिखल झालेला आहे. पाऊस पडला, गाड्या घसरत्यात, मुलांच्या गाड्या चालू होती ना. आता इथं रस्त्याची सोय नाही, लाईट नाही आम्हाला इथं रस्त्यावर. चिखल उडतो सगळीकडं. आमच्या दारातच असे खड्डे झाले तेवढे मोठे मोठे.
शहरात पावसाला सुरुवात होते न होते तोच रस्त्यावर पाणीच पाणी साठायला सुरुवात होते. खरं तर प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी या रस्त्यांची डागडुजी किंवा मुरुम घालणं आवश्यक होतं, मात्र असली कुठलीच काळजी प्रशासनाने घेतली नाही. त्यामुळे पहिल्याच पावसाने रस्त्यावर पाणी साठलेलं पाहायला मिळते. याच्यामुळे नागरिकांना इथून प्रवास करणं अतिशय मुश्किल होत आहे. त्याचप्रमाणे घसरण्याचे प्रमाणही इथं वाढू लागले.
आणि इथं पहिलाच मोठा खड्डा आहे आणि इथं रस्त्यावरून जाताना येताना ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहे. आणि त्याच इथं जवळच लहान मुलांची शाळा आहे, त्यामुळं डास रोगराई वाढू शकते, त्याच्यामुळं इथं लोकांना खूप त्रास होत आहे. इथं लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी दखल घ्यायला पाहिजे. इथं मग मुरम टाकायला पाहिजे आणि इथं स्वच्छता पाहिजे. आणि.
बाबुराव नगरमध्ये रस्त्यांची खूपच दुरावस्था पाहायला मिळते. त्याचसोबत रस्त्यामध्ये असे चेंबर सुद्धा उघडे पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये पावसाचं पाणी साठतं, त्याच्यामध्ये डास होतात, तसेच रोगराईचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं. त्याच पद्धतीनं इथं ज्यावेळी पाऊस जास्त पडतो त्यावेळी हे चेंबर पाण्याखाली जातं आणि त्यामुळे अपघातांची शक्यताही मोठ्या प्रमाणात बळावलेली आहे. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, SANVAD LIVE TV, Shirur. यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.